अमरावती शहरातील महानगरपालिका क्षेत्रात असलेल्या प्रभागात अनेक कामगार स्वच्छता म्हणून कामे करतात याच कामगारांना नियमानुसार ई पी एफ फंड देण्याची तरतूद आहे मात्र प्रभाग क्रमांक आठ जोक स्टेडियममध्ये स्वच्छता कामगार गेल्या चार वर्षांपासून या योजनेपासून वंचित असल्याने त्रस्त आहेत कंत्राटदाराला संपर्क केला असता तर पैसे न देण्याची एकीकडे धमकी देत आहेत असा आरोप करीत सर्व कामगारांनी महानगरपालिका आयुक्तांना निवेदन सादर करून आपली व्यथा स्पष्ट केली माझं नाव राहुल वानखडे मी जोक स्टेडियम प्रभाग क्रमांक आठ जोक स्टेडियम येथे साफसफाई कामगार म्हणून ड्रायव्हर या पदावर कार्यरत आहोत मैत्री सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्था या समजा पाच वर्षापासून मागील यांचा ठेवा होता यांनी जे पंचावन्न कामगार नियमानं ते पंचावन्न कामगार तर नव्हतेच पण बाकीचे चाळीस तीस चाळीस कामगार होते त्यांचा अजून पी एस आय शासकीय विमा बाकीचे नियम अटी शर्तीनुसार जे बँकेतून पुरावा जोडला जोडल्याचा म्हणजे अदा करणे आवश्यक होते अजूनही जोडलेला नाही आहे आणि त्यांचे बिल तसेच निघत गेले आहे आम्ही सर्व सफाई कामगार आता आयुक्तांना समजा मागे आलतो आम्ही वेगना वासंग मॅडम होते उपयुक्त पण त्यांनी निर्णय किंवा ठराव करू बा तुमचा किती आमचं तीन वर्ष म्हणून झालं तीन वर्ष झाले मी कार्यरत काही जण चार पाच वर्ष मागं बिळ आहात कारण अस्थायी कामगार असल्यामुळे मागं पिळ होऊ शकते किती पण माझा नव्वद हजार रुपये एक लाख रुपयाच्या दरम्यान निघतो कारण की जो बारा बारा पर्सेंट आहे किमान येतून नुसार तर अजून माझे पी एफ नंबर पण नाही निघाला असे काही कामगार आहेत का ज्याचे पी एफ नंबर निघाले नाही ज्याची निघाली त्याची भरली नाही म्हणजे पैसा गेला तरी कुठं असेल पैसा ह्या एक तर ठेकेदाराच्या जुजूजीर गेला एक तर जे संबंधित अधिकारी आहे संबंधित अधिकारी सुनील चौपाकार जे एस आय आपले इंगोले सर किंवा त्याच्या सहाय्यक आयुक्त वरिष्ठ अधिकारी तर त्यांच्यापाशी काही असं झाल्यासारखं का भ्रष्टाचार आम्हाला आढळून येते आणि हाच माहितीचा अधिकार जेव्हा आम्ही टाकला दोन हजार पाचचा अधिनियम अंतर्गत तेव्हा असं आढळून आले की बाबा माहितीच्या अधिकारानुसार पी एफ अटीच्या शर्ती जे लावून दिल्या होत्या त्यातलं एकही त्यांनी पूर्ण केल्या नाही आणि कामगाराचं शोषण केलं अजूनही चालूच आहे पी एफ समजा बिल निघाल्यावर आम्ही देऊ पी एफ अजून पी एफ दिला नाही अजून देणार नाही असंही म्हणते आता काय करा आम्ही याची फसवणूक झाली आता आम्ही ऐकता हे आमचे सजीव म्हणजे जे संस्थेचे अध्यक्ष आहे बिजूए ठेकेदार मेन आमचे याचे का प्रभाग क्रमांक आठ तसेच प्रभाग क्रमांक अकराची काही कामगार आले आहे त्यांचे सूचना असंच झालं आहे तेच मैत्री सुशित बेरोज स्वरूप संस्था गोलू गेडाम अध्यक्ष गोलू गेडाम तसं विजास गेडाम आहे पण गोलू गेडाम आहे त्यांचे हेच प्रश्न आहेत शेवटी आम्ही संयुक्त म्हणून यावा इथं आयोजन द्यावं पण आयुक्त आहे नाही उपायुक्तांना भेटायला गेलो तेही पण जेवायला गेले सहायक आरोग्य अधिकारी आहेत तेही जेवायला गेले आता आम्ही सध्या इथे उभे आहात जर आमचा आठ दिवसात याचा निर्णय लागला नाही तर आम्ही उपोषण किंवा आंदोलन असं करू तर जेणेकरून मानपाक जे कर्मचारी सर जागृत होत नमस्कार मेरा नाम विक्रम राठोड आहे मैं प्रभाग क्रमांक आठ मे सफाई कामगार ड्राइवर। क्या समस्या ड्रायवर सर ये समस्या हमारी ये है की हम वहाँ पे चार पाच से काम कर रहे हैं जो हमारे पुराने ठेकेदार थे अनूप बिजवे भाऊ ठीक है तो उन्होंने ना हमारा पी दिए है ना ई एस भरे है ना कुछ और रूल के हिसाब से ऐसा है कि बगैर पी एफ बगर ई एस आई भरे बिल पास नहीं होते तो इनके पाँच साल, तो साल से बिल पास कैसे हुए पास होने के बाद में जब हम इनको फोन लगाते पी एफ के बोलते तो ये बोलते हैं हमारे को कि पी एफ में देता नहीं तुम्हारे से जो बनता वो कर लो जिसके पास कंप्लेंट करना है कर लो क्या लगता है आपको कहा गए होंगे आपके पैसे हमारे बस ठेकेदार की जेब में और जो साहब लोग जिन्होंने बिल पास कराए उनके जेब में कितने जन है आप क्रमांक का में काम प्रभाग क्रमांक आठ में पचपन कामगार है पूरे और प्रभाग क्रमांक जो ग्यारह है हमारे आठ के पास में लगकर उसमें भी पचपन कामगार है टोटल एक सौ दस कामगार उनका इन ये पटकाया है एक सौ दस कामगार उनके उसने कुछ कुछ कामगारों के नाम डाला है और कुछ उसके घर के तरफ के कामगारों के नाम डाले है काम हम तो मेरा चार साल का पीएफ अटका है और मैं जब पीएफ के लिए फोन लगाता हूँ तो मेरे को बोलते हैं कि तूने एक ही साल काम करा तूने कुछ काम नहीं करा ऐसा वैसा जो कुछ भी है एएस न्यूज महाराष्ट्र करिता अमरावती रूपाली सह अनिल साखरकर